त्या उबाठाचा नेता आला होता, त्यांच्या समोर हा काय बोलतो? बोला जय श्रीराम, लागली का तुम्हाला नोकरी? बोला जय श्रीराम, तुमचं हे काम झालं का? अरे राम आणि भगवान श्रीराम आमच्या हृदयामध्ये आहेत. तू कोणाला जॅक देऊन टॉमी देऊन लागली का त्याला नोकरी? माझ्या होर्टी गावातील माझे वडीलधारी असतील, तरुण असतील, देव धर्म मानणारा हा माझा होर्टी गाव आहे. मला तुम्हाला एकच प्रश्न विचारायचा आहे. अरे ह्या काँग्रेसवाल्यांनी आपल्या देवाची, आपल्या रामाची हे टिंगल टवाळी करायची. हे मंदिर कधी बांधणार, हे कसे बांधणार, आम्ही पण बघू. अरे तुमच्या डोळ्यासमोर.